न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
आज मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या प्रमुख उपस्थितीत अकोले तालुक्यातील भाजपचे कार्यकर्ते आणि माजी आमदार वैभव पिचड यांचे काही समर्थक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने खळबळ उडाली आहे. वैभव पिचड यांचे समर्थक भाजपचे पदाधिकारी कविराज भांगरे व वाशेरे ग्रामपंचायतीचे सरपंच किरण गजे, विभागाचे नेते गणेश पवार, समाजाचे नेते देवराम भाऊ पारदी, बाजार समितीचे संचालक भाऊसाहेब पाटील कासार, मारुती पाटील काळे, अकोले शहरातील किरण शेठ मंडलिक यांचे समवेत 200 तरुण कार्यकर्त्यांनी केला प्रवेश. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत व अभिनंदन केले आहे.